हे सगळं गोंधळात टाकणार आहे. तुम्हाला माहित आहे का की ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर जगभरातील लाखो लोकांना प्रभावित करते? चला तर मग याबद्दल बोलूया. ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर किंवा ASD ही मेंदूच्या विकासाशी संबंधित स्थिती आहे. यामुळे बोलणे, इतरांशी संपर्क साधणे आणि वागणे यामध्ये अडचणी येऊ शकतात आणि त्याच्या त्याच गोष्टी करण्याची सवय लागू शकते. याची लक्षणे वेगवेगळी असू शकतात, जसे की डोळ्यात डोळे घालून बोलण्यास त्रास होणे, बोलण्यास उशीर होणे, हातांची सारखी हालचाल करणे जसे की हात वरवर करणे आणि एखाद्या विशिष्ट गोष्टीवर जास्त लक्ष केंद्रित करणे. काही लोक आवाज, प्रकाश किंवा कपड्यांच्या स्पर्शाला खूप संवेदनशील असू शकतात. याची नेमकी कारणे अज्ञात आहेत, परंतु संशोधनातून असे दिसून आले आहे की अनुवंशिकता आणि परिस्थिती दोन्ही यात भूमिका बजावतात. ऑटिझम हा आजार कुटुंबात पिढ्यानपिढ्या चालत येऊ शकतो आणि काही जनुकीय बदलामुळे देखील हे होऊ शकते. गर्भावस्थेत काही गोष्टींचा संपर्क, जसे की हानिकारक पदार्थ, यामुळे देखील ऑटिझम होऊ शकते. ऑटिझमचे वेगवेगळे प्रकार आहेत, उच्च कार्यक्षम ऑटिझम पासून ते अशा प्रकारांपर्यंत जे दैनंदिन जीवन आणि संवाद साधण्यावर परिणाम करतात. याच्या जोखमीमध्ये कौटुंबिक इतिहास, मुलगा असणे, वयाने मोठे पालक आणि काही अनुवांशिक आजारांचा समावेश आहे. काळजी घेण्यामध्ये नियमित दिनचर्या तयार करणे, संवादात मदत करणे आणि सामाजिक कौशलांसाठी थेरपीचा समावेश आहे. संपूर्ण धान्यांचे निरोगी आहार मेंदू आणि एकूण आरोग्यासाठी चांगला आहे, तर प्रक्रिया केलेले अन्न आणि साखर कमी करणे फायदेशीर ठरू शकते. चला ASD बद्दल जागरूकता पसरवण्यासाठी आणि ज्यांना हा आजार आहे त्यांचे समर्थन करण्यासाठी एकत्र काम करूया. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. केंट होमिओपॅथी क्लिनिक तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची वेबसाईट kent homeopathy dot com ला भेट द्या.